नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, धनंजय मुंडेच गोपीनाथ मुंडेचे खरे राजकीय वारसदार आणि पंकजाताई करुणा मुंडेंचं भुवया उंचवणारं वक्तव्य. गोपीनाथ मुंडेंच्या राजकीय वारसदारावरून सुरू असलेल्या चर्चेत आता करुणा मुंडेंनी भुवया उंचवणारं वक्तव्य केलंय. धनंजय मुंडे हेच गोपीनाथ मुंडेंचा खरा राजकीय वारसा चालवतात असं करुणा मुंडेंनी म्हटलं आहे. विशेष म्हणजे पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडेंच्या राजकीय वारसदार नसल्याचं त्यांचं स्पष्ट मत आहे. करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंच्या संघर्षाचे दाखले देत सांगितले की 2009 ते 2019 पर्यंत मी त्यांच्या संघर्षाच्या काळात त्यांच्यासोबत होते. त्यांनी त्यांचे कर्तव्य पार पाडले. राजकारणामध्ये वारसदार हे रक्ताचे नसून विचाराचे असावेत असं त्यांनी म्हटलंय. धनंजय मुंडेंनी हे विचार जपले असल्याचं अधोरेखित केलंय. याआधी छगन भुजबळ यांनी धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवला असं म्हटलं होतं. तेव्हापासून पंकजा मुंडे या चर्चेत आल्या आणि तोंड फुटले होते. त्याचबरोबर आता करुणा मुंडेंनी या चर्चेत धनंजय मुंडेंना बळ दिलं असं या वक्तव्यात बोललं गेलं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात याच चर्चेचा विषय ठरलाय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.